आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा नव्याने स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अळूची पातळ भाजी म्हणजेच अळूचं फतफतं. फतफत्यासाठी आपण ना अळूची पानं घेतलेली आहे. आता मी काय करते, ही स्वच्छ धुवून घेते आणि डायरेक्ट चिरून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. त्यानंतर आपण काय घेतलंय, आपण ना हे शेंगदाणे भिजत ठेवलेले आहेत. चिंच पण गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे, चांगली भिजलेली आहे आणि शेंगदाणे पण भिजलेले आहेत. थोडा गूळ घेतलेला आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे अर्धी वाटी आणि या आपण फणसाच्या हाट्या घेतलेल्या आहेत. ऑप्शनल आहे, आमच्याकडे होत्या म्हणून आम्ही त्या घालणार आहोत. त्यानंतर आपण मसाल्यांमध्ये घेतले आपला आगरी मसाला, हळद, गरम मसाला, हिंग, मीठ आणि तेल. त्यानंतर आपण घेतलेले आहे लसणाच्या पाकळ्या, पंधरा ते सोळा घेतलेले आहेत. त्यानंतर एक छोटा चमचा मुगाची डाळ घेतले, तुरीची डाळ घेतले आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपण ही अळूची पानं आहेत ना स्वच्छ धुवून चिरून घेतलेत आणि त्याचसोबत आपण त्याचे जे देठ आहे ना तेही घेतले आणि त्याचं जे वरचं कवर असतं ना ते आपण काढून घेतलेलं आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, आपल्याला ना कुकरच्या शिट्ट्या घ्यायच्या आहेत ती तर आपण एक कुकरच्याच भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता त्यामध्ये ना आपण मगाशी जी डाळ घेतलेली होती एक लहान चमचेच्या प्रमाणे घेतली होती, मूग मसूरची डाळ, तुरीची डाळ सोबत मूग डाळ घेतलेली होती. आणि आता ह्याचे डेट पण जे आहेत ना ते पण यामध्ये आपण घालणार आहोत. हे बघा, आता हे घालून झालेले आहेत. आता हे आपण कुकरमध्ये ठेवून देऊया. आता यामध्ये घालूया पाणी, अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. कुकरचं आपण दुसरं भांडं घेतलंय, त्यामध्ये आपण घालूया भिजवलेले शेंगदाणे आणि सोबत फणसाच्या या सुकवलेल्या हाट्या आहेत ज्याच्या साला आम्ही काढून घेतलेल्या आहेत आणि घालूया थोडं पाणी, म्हणजे हे छान बॉइल्ड होईल. आता हे दोन्ही डबे आपण कुकरला लावणार आहोत. आपण ना कुकर लावलाय आणि आता आपण घेणार आहोत तीन शिट्ट्या. कुकरच्या शिट्ट्या आपल्या घेऊन झालेल्या आहेत. आता आपण काय करूया, हे जे आहेत अळूची पानं जी आहेत ती मिक्सरला ना थोडीशी बारीक करून घेणार आहोत. तर आधी आपण ही बारीक करून घेऊया. थोडं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे बारीक करून घेऊया. आपण ना लगडी ठेवलेली आहे, लगडी जर आपली गरम होऊ दे.
आता आपण त्यात घालूया दोन पळ्या तेल. मगाशी ना साहित्यामध्ये आपलं राई, जिरं आणि कढीपत्ता सांगायचं राहिलं होतं, पण आपण ते सुद्धा घेणार आहोत. आता तेल जरा गरम होऊ दे. एक लहान चमचा राई आणि आणखीन एक लहान चमचा जिरं. पहा छान तडतडलंय. आता आपण त्यात घालूया बारीक केलेला लसूण. लसूण भरपूर असा घेतलेला आहे आपण. सोबत घालतोय आठ ते नऊ कढीपत्त्याची पाने. आता त्यात जातील मसाले. सर्वात आधी आपण घालूया आगरी मसाला. स्पायसी खाणारे असाल तर तुम्ही मिरची सुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर घालूया एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, सोबत एक लहान चमचा हिंग. छान परतवून घेऊया आणि यात बारीक केलेला अळू घालूया. अळूची पानं आणि ज्या दांड्या एकत्र आपण उकडवलेलं होतं ते एकत्रच बारीक करून घेतलेलं आहे. आता यात जे भांड्याला अळू राहिलेलं होतं त्यात थोडं पाणी घालून आपण मिक्स करत आहोत. छान मिक्स करून घ्या. कलर तर सुंदर आलेला आहे. आता यात आपण घालूया मगाशी जे आपण ह्याच्यासोबत उकडून घेतलेले होते हाट्या आणि शेंगदाणे भिजवलेले, हे पण घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. आता काय करूया, झाकण देऊया आणि गॅस थोडी कमी करूया, म्हणजे मीडियम ठेवूया आणि एक उकळी घेऊया. एक पाच सहा मिनिटानंतर झाकण उघडूया. छान उकळी आलेली आहे आणि कलरसुद्धा हिरवागार सुंदर असा आलेला आहे आणि घट्ट अशी झालेली आहे. आता यात आपण घालूया पाच चमचे भरून, पाच ते सहा चमचे भरून चिंचेचा कोळ. सोबत घालूया चवीपुरतं मीठ आणि थोडंसं गूळ. हे छान मिक्स करून घेऊया.
आता पुन्हा आपण झाकण देऊया आणि एक सहा ते सात मिनटं छान उकळी काढून घेऊया आणि गॅस मंद ठेवा. आपण ना झाकण खोलूया. छान उकळी आलेली आहे. आता सर्वात लास्ट आपल्याला घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट. एक तीन चमचे भरून शेंगदाण्याचा कूट घालतो आपण. हे परतवून घेऊया. ऑलमोस्ट भाजी आपली तयार झालेली आहे. कूट आत्ताच घातलाय त्यामुळे आपण एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेणार आहोत मंद आचेवर आणि गॅस बंद करून घेऊया. आपण ना झाकण खोलूया आणि आपलं अळूचं फतफतं तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया.
अशा सोप्या पद्धतीने अळूचं फतफतं नक्की घरी ट्राय करा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि आपण पुन्हा पुन्हा भेटूया आणखीन नवनवीन रेसिपीसोबत आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.